जय जय रामकृष्ण हरी. तर वारीच्या वाट्यावरती त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा प्रवास करीत असताना आता दुसऱ्या मुक्कामावरती आलेलो आहे आपण. या गावचं नाव काय आहे? पिंपळगाव. हे आहे पिंपळगावमध्ये आलेलो आहे दुसऱ्या मुक्कामाकरता. तर हे आमच्या दिंडी क्रमांक 37मध्ये काही जागरण गोंधळ करणारे व्यक्ती आम्हाला भेटलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडनं कला सादर करून घेणार आहोत. त्यांचे असे हे बाबांच्या हातात याला काय म्हणतात बाबा? खंजिरी. बरं, याला याचं वैशिष्ट्य म्हणजे याला ते तुम्ही आता थोडंसं हे लावला जाळ, त्याने काय होतं नक्की?
आवाज येतो जास्त त्याचा.
व्यवस्थित खणखणीत आवाज येतो म्हणायचा. गाव कुठलं आहे तुमचं?
सामनगाव.
सामनगाव, तालुका?
नाशिक.
नाशिक. बरं बरं. आणि तुम्ही कुठले?
जामगाव पाचतो.
तालुका तुमचा?
सिन्नर.
आणि जिल्हा?
नाशिक.
नाशिकच. बरं बरं. आणि हे वारी व्यतिरिक्त तुम्ही नंतर ना सुद्धा हे जागरण गोंधळ करता?
हां हां.
बरं, आता खणखणीत एखादा जागरण होऊन जाऊ द्या, चला.
बरं.
राया दर्शन द्याओ, जेजुरीच्या खंडेराया दर्शन द्याओ, हे दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ, दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ. हे त्र्यंबकच्या निवृत्तीनाथा दर्शन द्याओ, हे त्र्यंबकच्या निवृत्तीनाथा दर्शन द्याओ, हे दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ, दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ. हे जेजुरीच्या खंडेराया दर्शन द्याओ, हे जेजुरीच्या खंडेराया दर्शन द्याओ, हे दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ, दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ. हे देहूच्या तुकारामा दर्शन द्याओ, हे देहूच्या तुकारामा दर्शन द्याओ, हे दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ, दर्शन द्याओ मला दर्शन द्याओ. हे दहेगावच्या जनार्दना दर्शन द्याओ, हे दहेगावच्या जनार्दना दर्शन द्याओ, हे दर्शन द्या मला दर्शन द्या, दर्शन द्या मला दर्शन द्या.
दर्शन द्या हो मला दर्शन द्या, दर्शन द्या हो मला दर्शन द्या.
हे शिर्डीच्या साईनाथा दर्शन द्या.
शिर्डीच्या साईनाथा दर्शन द्या,
हे शिर्डीच्या साईनाथा दर्शन द्या.
शिर्डीच्या साईनाथा दर्शन द्या,
हे दर्शन द्या मला दर्शन द्या, दर्शन द्या मला दर्शन द्या.
दर्शन द्या हो मला दर्शन द्या.
हे शेगावच्या गजानना दर्शन द्या.
शेगावच्या गजानना दर्शन द्या,
हे शेगावच्या गजानना दर्शन द्या.
शेगावच्या गजानना दर्शन द्या,
हे दर्शन द्या मला दर्शन द्या, दर्शन द्या मला दर्शन द्या.
दर्शन द्या हो मला दर्शन द्या, दर्शन द्या हो मला दर्शन द्या.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, उत्तराधिकारी महामंडलेश्वर जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज, निवृत्तीनाथ महाराज की.
हातातल्या वाद्याबद्दल माहिती सांगा त्या.
याच्याबद्दल आम्ही विनेकरी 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 आहे आणि विनेकरीमध्ये आम्ही आपलं कीर्तन चाललं का आम्ही तिथं कीर्तन करायला असं नाचवतो आम्ही तिथं, त्याच्यामुळे या चिपळे. हा,
धन्यवाद राम.
रामकृष्ण.